हेक्टरी कापूस विक्रीची मर्यादा वाढवण्यात यावी अशी मागणी युवा शेतकऱ्यांनी केली आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नसतानाच आता सी सी आयची कापूस खरेदीच्या हेक्टरी मर्यादेमुळे शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. शासनाने कापूस खरेदीची हेक्टरी मर्यादा वाढवावी, अन्यथा साठवलेला कापूस पेटवून देण्याची परवानगी मिळावी अशी संतप्त मागणी युवा शेतकरी स्वप्नील वटाणे यांनी तहसीलदारांकडे केली आहे. शासकीय पातळीवर कापूस खरेदीसाठी हेक्टरी विक्रीची मर्यादा ही तेरा क्विंटल निश्चित करण्यात आली आहे. यावर्षी झालेल्या उत्पादनापैकी शेतकऱ्यांकडे मर्यादेपेक्षा अधिक कापूस शिल्लक आहे. शिल्लक कापूस बाजारात कमी भावाने विकावा लागत आहे, ज्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आले आलेला आहे. यामुळे स्वप्नील वटाणे यांनी ही हेक्टरी मर्यादा तातडीने वाढवावी अशी मागणी केली आहे. मर्यादा न वाढवल्यास नाईलाजाने कापूस पेटवून देण्याची परवानगी त्यांनी मागितली आहे. कारण रक्ताचे पाणी करून पिकवलेला कापूस कवडीमोल भावाने विकण्यापेक्षा ते पेटवून देणे अधिक चांगलं अशी त्यांनी त्यांची भूमिका आहे. यंदाच्या हंगामात अतिवृष्टी आणि हवामान बदलांमुळे अधिक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. आता मोठ्या कष्टाने पिकलेल्या कापसाला योग्य भाव मिळत नाही आणि दुसरीकडे शासकीय खरेदीची मर्यादा आडवी येत आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपला कापूस घरात किंवा शेतात साठवून ठेवला आहे. कापूस खरेदीच्या मर्यादेमुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. मात्र यावर यवतमाळ जिल्ह्याचे तीन मंत्री असून कोणताही लोकप्रतिनिधी यावर बोलताना दिसत नाही. त्यामुळे हा उरलेला कापूस कवडीमोल भागा भावात विकण्यापेक्षा तहसीलदार यांनी तहसील कार्यालयात कापूस पेटवण्याची परवानगी द्यावी अशी त्यांनी विनंती केली आहे.